रसायनीत श्रीराम नामाचा जयजयकार करत भव्य शोभायात्रा. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सकल हिंदू समाज आयोजित बजरंगी मित्र मंडळ रसायनी यांच्या वतीने श्रीराम नामाचा जयजयकार करत भव्य शोभायात्रा काढून श्रीरामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवनगर येथील श्री गणेश मंदिरात श्री गणेशाची आरती करून रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्या हस्ते श्रीरामाचे पूजन करून पालखीचा मान देऊन शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. शोभायात्रेतील रथात श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि श्री हनुमानाच्या वेशभूषेत चित्र साकारले होते. या रथाला सजावट करून श्रीरामाच्या प्रतिमेला सजावट करण्यात आली होती. शोभायात्रा शिवनगर श्री हनुमान मंदिर चांभार्ली येथील छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत दांड रसायनी रस्त्यावरून मोहपाडा अशी काढण्यात आली. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.